नमस्कार, कसे आहात तुम्ही सर्व? आशा करते सर्व मस्त असाल. मी आहे दीक्षा म्हणजेच प्रथमची आई. तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करते. तर आज आहे ना आखाड तळायचा होता. ॲज अ राजपूत कम्युनिटी आमच्या घरामध्ये ना 3 वेळेस आखाड तळला जातो. म्हणजेच तळण तर आपण एरवी करतोच, पण देवीला आखाड्यामध्ये 3 वेळेस आम्ही नैवेद्य देत असतो. लहानपणापासून मी माझ्या आईला आखाड तळताना बघितलंय, ते पण 3 वेळेस. त्याच्यानंतर माझ्या बहिणीला, माझ्या नणंदबाई, सासूबाई, बहुतांश जणांकडून बघितले आहे. त्यामुळे लग्नानंतर मी देखील फॉलो केलं. आता याच्या मागं काही सायंटिफिक रिझन आहे हे मला माहीत नाही, पण काहीतरी नवीन होतं घरामध्ये, त्यामुळे मी करत असते. पण त्यामध्ये पण मी एक ट्विस्ट आणते. आषाढमध्ये मी एकदा तरी सुवासनी जेवण घालत असते. तर आज हा पहिला आखाड तळला होता, तर हा फक्त मी घरातल्या घरातच केलाय. आणि दुसरा किंवा तिसरा आखाड असेल ना, त्यावेळेस मी ना सुवासनी जेवण घालेल. येत्या व्लॉगमध्ये तुम्हाला ते देखील शेअर करेल. लग्न झाल्यानंतर पहिल्या वर्षी मात्र मी सुवासनी जेवण घातलं होतं, पण दुसऱ्या वर्षी मात्र मी प्रेग्नेंट होते आणि तिसऱ्या वर्षी प्रथम लहान होता आणि मला एकटीला जमलं नसतं. पण या वर्षी ना त्याला सांभाळायला पण होतं, घर पण मोठं होतं आणि माझ्याकडे यासाठी वेळही होता. त्यामुळे म्हटलं की चला. पण आता हा जो आखाड तळते ना, हा पहिला आखाड मी तळत आहे. आता तुम्ही म्हणाल आखाड काय? आषाढ. आमच्यात आखाड म्हणतात, बस एवढंच आहे. आषाढ तळतात जसं आमच्याकडे आखाड तळतात. ॲज अ राजपूत कम्युनिटी आमच्यामध्ये आखाड म्हणतात. तर आज दिवसाची सकाळ खूप लवकर झालेली होती. सकाळ झाल्यानंतर पहिले घराची स्वच्छता मी केली, झाडून पुसून घेतलं होतं, ते काही मी तुमच्यासोबत शेअर केलं नाही. त्याच्यानंतर बाहेर गेलते. आमच्याकडे ना जे भाजीपाला मार्केट आहे ना ते खूप जास्त जवळ आहे, त्यामुळे सकाळी सकाळी गेलं का फ्रेश असा भाजीपाला मिळूनच जातो. मग कमीत कमी 6-6:30च्या नंतर तो भरत असतो. त्यामुळे ना मी उठल्याबरोबर फ्रेश झाल्यानंतर घेऊन आले होते. आल्यानंतर ते कोथिंबीर वगैरे मी व्यवस्थित अशी धुवून घेतली, कारण की आज खूप जास्त प्रमाणात कोथिंबीर लागेल म्हणून मी धुवूनच ठेवलेली होती. नाहीतर एरवी मी कधी ती धुतही नसते, तशी स्टोअर करते आणि ज्यावेळेस लागेल त्यावेळेस धुवून वापरत असते. आता आज आहे ना मला थोडासा जास्त मेन्यू होते स्वयंपाकामध्ये, त्यामुळे मल्टी फंक्शनल व्हायचं होतं. आणि मी काय करते, माझ्याकडे जर काही कार्यक्रम वगैरे जर असला ना, तर मी ना पहिले प्री प्लॅनिंग करत असते. मला काय लागणार आहे उद्या, मला काय मेन्यू बनवायचा आहे, त्याचं मी एक रफ स्केच वगैरे पण मी असं डायरीमध्ये काढून घेते आणि दुसऱ्या दिवशी मी ते फॉलो करत असते. ही ट्रिक मला ना खूप जास्त अशी सोपी वाटते बरं का. जर मी पहिले प्लॅनिंग केलेली असले ना की उद्याचा दिवस मला कसा कसा ठरवायचा आहे, आणि ते होतं सुद्धा. एरवी माझ्या प्लॅनिंग हमेशा फ्लॉप होता, पण ज्यावेळेस मी घरासाठी काहीतरी प्लॅन करते ना, ते कमीत कमी 90% तरी सक्सेसफुल जातात.
कारण की त्याच्यामध्ये हार्डवर्क मी स्वतः घेतलेलं असतं, त्यामुळे ते सक्सेसफुलच होतात. तर अशा प्रकारे मी कालच प्लॅनिंग केलेली होती. आणि मल्टीफंक्शनलचं सांगायचं तात्पर्य हेच, आज मी पहिल्यांदा आहे ना वरण भात आणि बटाटे एकत्र शिजवत होते. मी याच्या आधी एवढं काही मेनू बनवलाही नाही, कारण की खाणारे तेवढे आहे पण नाही घरामध्ये. मिस्टर सकाळी टिफिन घेऊन जातात, तर दुपारी डायरेक्ट संध्याकाळीच येतात, त्यामुळं वरण भात लावायचा काही चान्सच येत नाही. पण आणि प्रथमसाठी देखील मी ना डाळ खिचडी वगैरे बनवत असते, त्यामुळे वरण भातचा विषयच येत नाही. आमचं लहानपण आहे ना तर अक्षरशः वरण भात खाऊन खाऊनच गेले. वरण भातचं कसं माहिती का, जितकं ते सिम्पल दिसतं ना तितकंच ते खूप टेस्टी लागतं. आमच्या लहानपणी तर आम्ही काय करायचो, फक्त वरण भात आणि साजूक तूप असेल ना बास, सकाळ संध्याकाळचं जेवणचं काहीच विषय यायचा नाही. आणि तसंही आईने जर पंचपक्वान्न जसं की आज मी बनवते ना तसं काही मेनू जर बनवला ना, खीर पुरी वगैरे असं काही, आम्ही फक्त त्याच्यात नाही ना वरण भात खायचो, बाकीचं ते तसंच पडायचं. इतकं प्रेम होतं आम्हाला वरण भातशी, आजही आहे, त्यात काही वाद नाहीये. पण आज ती जागा आहे ना डाळ खिचडीने घेतलेली आहे, कारण की पटकन होते आणि दोन भांडे भरवण्यापेक्षा एकाच भांड्यातून जातं, त्यामुळे ती सोपी जाते. तर असो, त्याच्यानंतर मी हे कुकर लावून घेतलं होतं आणि मीडियम फ्लेमवरती याच्या 4 शिट्ट्या मी काढून घेतल्या होत्या. पहिल्याच वेळेस हा एक्सपेरिमेंट ट्राय केला होता, त्यामुळे ना थोडीशी अशी नर्वसनेस होती की झाला असेल का नाही, परत मला मेहनत घ्यावी लागेल. पण लकीली इथे बटाटे व्यवस्थित असे शिजले होते, वरण भातही व्यवस्थित असा शिजलेला होता. जोपर्यंत बटाटे थंड होत आहे तोपर्यंत मी मस्तपैकी असं नाश्त्यासाठी पोहे बनवले होते. मिस्टरांना पोहे खूप जास्त आवडतात आणि त्यातल्या त्यात बटाटे पोहे खूप जास्त आवडतात, म्हणून आज बटाटे पोहे बनवले होते. त्यांच्या उठण्याच्या आधीच मी हे बनवून ठेवलेले होते, त्यामुळे झाकून मी असेच साईडला ते ठेवून दिले. लागल्या हाती किचनही व्यवस्थित असं क्लीन करून घेतलं होतं आणि बटाट्याची सालही काढून घेतलेली होती. ते झालं की लगेचच मी इथे ना देवपूजा करायला घेतली होती. एवढेसे कामं करेपर्यंत सकाळचे 8:30 वाजून गेलेले होते. टाइम इतका पटकन निघून जातो की नाही ज्या दिवशी काम असतं त्या दिवशी, आणि नाही तेव्हा आहे ना इतका वेळ जातो की नाही असं वाटतं की बापरे कधी दिवस डुबवतो आणि कधी नाही. इथे मी छानशी अशी देवपूजा वगैरे करून घेतली होती. आज मी रांगोळी देखील काढलेली होती आणि छान असं काही देवाऱ्याचा लुक आलेलं होतं, बघू शकतात. देवपूजा झाल्यानंतर मी मिस्टरांना नाश्ता करायला दिला. मी काही केलेला नव्हता, कारण की आज माझा उपवास होता. कारण की ना देवीला जोपर्यंत नैवेद्य देत नाही तोपर्यंत स्वतः कसं खावा असं वाटतं, त्यामुळे नैवेद्य दिल्यानंतर मी उपवास सोडेल असा काही बेत होता. आणि तुम्हाला अजून एक व्ह्यू दाखवते मी माझ्या देवाऱ्याचा. मला थोडंसं यामध्ये डेकोरेशन वगैरे करायचं आहे. नेक्स्ट व्लॉगमध्ये दिसेलच तुम्हाला की मी काय चेंजेस वगैरे केलेले आहे ते. आणि मिस्टरही आता गेलेले होते ऑफिसला आणि इथे मी ना भाजीची तयारी करत होते. प्रथमलाही मी नाश्ता वगैरे करून दिलेला होता आणि आज त्याची तब्येत थोडीफार ठीकही नव्हती, त्याला ताप होता थोडासा, त्यामुळे त्याने थोडेसे असे पोहे खाल्ले होते. तो थोडाफार तिखट खाऊन घेतो ना, त्यामुळे काही वाटत नाही. पण त्याला आज ताप होता, त्यामुळे त्यानं आज काहीही खाल्लं नाही. त्याला थोडंसं औषध वगैरे दिलं आणि तो खेळायला गेला समोरच्या ताईंकडे.
तोपर्यंत मी इथे ना माझी कामं आवरत होती. समोरच्या काकू ना प्रथमला खेळायला घेऊन जातात, त्यामुळे मला आहे ना थोडाफार असं टेन्शन फ्री टाईम भेटतो. तर तितक्याच वेळात मी इथं भाजी बनवून घेण्याची तयारी करत होते. आणि ना आज मी आलू मटर बनवणार होते. मी ना मटर असे सीझनमध्ये असतात ना त्यावेळेस स्टोअर करून ठेवत असते थोड्याफार प्रमाणामध्ये, तर तेच मी आज इथं वापरून आलू मटर बनवणार होते. लागल्या हाती इथं भज्यांचं जे पीठ होतं ते देखील मी इथं मळून घेतलेलं होतं. बऱ्यापैकी इथं प्रिपरेशन माझी झालेली होती, पण तरीही काही ना काही सुटतच असायचं. आता असं झालं, इथे मी वरणाला फोडणी द्यायला विसरून गेलेले होते, पण लकीली मी चेक करायला गेले त्यावेळेस मला दिसलं आणि लगेचच लागल्या हाती मी वरण याला फोडणी देऊन घेतली. आमच्या घरामध्ये फिकं वरण कोणीच खात नाही, त्यामुळं हलकंसं तरी तिखट इथं मला बनवावंच लागतो. किमान ॲटलिस्ट त्याला तडका तरी मला द्यावाच लागतो. अगदी प्लेन वरण आमच्या घरात कोणीच खात नाही, इव्हन माझ्या माहेरीसुद्धा खात नाही. सासरी खातात माझ्या सासूबाई, पण मला पर्सनली अजिबात आवडत नाही. त्यामुळे मी थोडीशी जिऱ्या मोहरीची किंवा ना फोडणी देत असते. जेव्हापासून या घरामध्ये शिफ्ट झालोय ना, सगळं काही परफेक्ट आहे, पण एकच दुःख मला खूप जास्त होतं, ते म्हणजे इथं कढीपत्त्याचं झाड नाहीये, विकत आणावं लागतं. आणि विकत आणलं ना त्याला असा गावरान जो कढीपत्ता असतो ना, जसं त्याला स्मेल असतो ना, म्हणजे अगदी छान असा कढीपत्त्याचा सुगंध असतो ना, तसं त्याला असा सुगंध नसतो. त्यामुळे ना मला खूप जास्त दुःख होत होतं की बापरे, किती छान तिथं झाड होतं. त्यामुळे मी भरभरून असा कढीपत्ता वापरायचे. पण इथे आल्यापासून आहे ना मला कढीपत्ता मुबलक प्रमाणात भेटतच नाही, त्यामुळे ना मला खूप कमी भासते त्याची. तर सांगायचं एवढंच की कढीपत्ता मला पर्सनली खूप आवडतो, पण इथं मला भेटत नाहीये. ठीक आहे, असो, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. तर आता इथे आहे ना मी गोडमध्ये ना शिरा बनवत होते. तर शिरा बनवताना ही स्टेप मला खूप जास्त अवघड वाटते. एकदम गरम गरम पाणी ना शिऱ्यामध्ये घालताना ते अंगावर येण्याची भीती वाटत असते. त्यामुळे मी काय करते, वरतून अशी लीड ठेवते आणि त्यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालत असते. असं केल्याने काय होतं की अगदी ते शिंतोडे असतात ना रव्याचे, ते अगदी प्लॅटफॉर्मवर पसरत नाही आणि अंगावरही पसरत नाही, मेस कमी क्रिएट होतो थोडक्यात सांगायचं तर. तर इथे मी मस्तपैकी असा शिरा वगैरे बनवून घेतलेला होता, कारण की देवीला नैवेद्य द्यायचं म्हटलं तर गोड तर बनवावंच लागेल, नाहीतर गोड आमच्या घरामध्ये कोणीही खात नाही. फक्त भाजी पोळी वरण भात इतकं पर्याप्त होतं, पण गोड आपण नैवेद्यासाठी बनवावंच लागतं. आता इथे ना प्रथमने बघा किती पसारा पांडवून ठेवला होता. त्याने ना अक्षरशः पूर्ण पावभाजी मसाला सांडून ठेवलेला होता. मी त्याला इथे थोडंसं रागवत होते आणि तुम्हाला मी दाखवते तो काय केलंय त्यानं. हे बघा, असे कारनामे आमचा मुलगा करतच असतो. इथे माझं तळण बऱ्यापैकी झालेलं होतं. तर इथे मी भजे बनवले होते, कुरडई आणि पापड तळून घेतलेली होती आणि सोबतच मसाला पुरी बनवलेली होती. आणि ना जो रवा आहे ना त्याला मी अशा क्यूबच्या साईजने अशा काजू कतलीच्या शेपमध्ये कट करून घेतलेलं होतं, जेणेकरून सर्व करायला खूप जास्त सोपं जाईल. आता इथे मी एक नैवेद्याची ताट बनवली होती. तर हे जी प्लेट आहे ना ही घरातल्या देवांसाठी आहे. तर सर्वात आधी मी घरातल्या देवांसाठी नैवेद्य ठेवून दिला आणि यानंतर मला आता बाहेर जायचं होतं.
तर इथे ना मला दोन नैवेद्य गणपती बाप्पांना दाखवायचं होतं, दोन नैवेद्य देवीला दाखवायचे होते आणि बाकीचे पाच नैवेद्य आहे ते मला आहे ना शीतळा देवीला वाहायचे होते. इथे ना लहान मुलांसाठी जे नैवेद्य बनवतात ना आषाढमध्ये, ते शीतळा देवीला दिले जातात. तर सर्वात आधी मी गणपती बाप्पाला इथे नैवेद्य दिलेले आहे, त्यानंतर या देवीला दिलेले आहे आणि त्यानंतर आम्ही गेलो होतो शीतळा देवीला. तर आज मी ना बुधवारी हे नैवेद्य बनवले होते, त्यामुळे इथे बऱ्यापैकी गर्दी कमी होती. फक्त एक दोनच नैवेद्याचं ताट इथं होतं. पण जर मंगळवारी आणि शुक्रवारी जर केले असते ना, इथला जो ताट असतो ना तो खूप जास्त भरलेला असतो नैवेद्याचा. तर ठीक आहे, असो काही. आणि अशा प्रकारे मी आज नैवेद्य वगैरे देवीला देऊन आलेले होते आणि घरी आल्यानंतर मी उपवास सोडला होता. चला तर मग आजचा व्लॉग मी इथे संपवते. पुन्हा भेटूया एका नवीन इंटरेस्टिंग व्लॉगसह. तोपर्यंत सबस्क्राईब नक्कीच करा चॅनलला.